जिल्हा अशा या पुण्यनगरीमध्ये नुकतीच जी सातारा नगर परिषदेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये आमचे प्रभाग 17, प्रभाग 17चे आमचे एक कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, एक विकास कार्य ज्यांच्या माध्यमातून अत्यंत सुंदर या प्रभाग 17मध्ये सुरू होतं.
प्रभाग 17.
गेले सतत 5 वर्ष आम्ही पाहतोय या प्रभागामध्ये आमचे बंधू सन्माननीय फिरोजभाई पठाण यांनी ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक त्यांचा विजय झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मी नमूद करावं असं मला वाटतं की श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब, त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती उदयनमहाराज भोसले साहेब यांच्या अत्यंत जवळ असणारे कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाबरोबर काम करत असताना एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जमिनीशी, सामान्य कार्यकर्त्याशी नाळ असलेला हा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी आमच्या फिरोजभाईंकडे पाहिलं गेलं तर अत्यंत संघर्षमय असं वातावरण आम्ही गेले 5 वर्ष पाहिलं. आणि अशाही परिस्थितीमध्ये माननीय फिरोजभाई यांनी जो त्यांच्या कार्याचा मी म्हणेन जो कौशल्य त्यांच्यामध्ये आहे, एक कार्यकर्त्याचं जे गुण असतं, कार्यकर्त्याचं एक कामाची जी पद्धत असते, कुणी काहीही बोलू, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून ते आजपर्यंत जो काळ पाहिला की मुसलमान हा जो आहे छत्रपती शिवरायांच्या त्यांच्या सोबत राहून, त्यांच्या खांद्याशी खांदा लावून आणि त्यांच्यासोबत राहून या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची निर्मिती करताना पासून ते आजपर्यंत, तर मुसलमान जो आहे तो एकदा जवळ गेला तर तो इमान इतबारे त्या ठिकाणी सेवा करतो, हे सन्माननीय आमचे बंधू फिरोजभाई पठाण यांनी साबित करून दाखवलं. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्या माध्यमातून त्यांना जी मिळालेली ही संधी आहे त्या संधीचं सोनं ते निश्चित करतील यात आम्हाला शंका वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल मी एक फोटो पाहिला भाई तुमचा, की तो फोटो पाहिल्यानंतर मला माझ्या मनातली जी उर्मी आहे ना ती अजून जागी जागी झाली की फिरोजभाई त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये लहानपण असताना जे चळवळ्या होते है ना, ती आम्ही त्यांना कधीच पाहिलं नाही.
ते मुळातच पाहिले ना.
कधीच कधीच पाहिलं नाही.
नाद पाहिले, नाद.
गेले 25 वर्ष मी या सातारा शहरात राहतो, भाईनं बघतो, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरती कधी मी असं बघितलं नाही की बाबा हा चळवळीतील कुठला तरी एक नेता है ना, पदाधिकारी, कधी पाहिलं नाही. गरीबातला गरीब, फाटकातला फाटका त्यांच्याकडे गेला तरी त्याला मायानं जवळ घेणार आहे है ना, सगळ्यांना सामावून घेणार आहे. ही जी त्यांची वृत्ती मी पाहिली तर मला काय म्हणजे एक मनामध्ये वाटत होतं की बाबा नक्कीच हे काहीतरी एक मोठं व्यक्तिमत्व का है ना काम करणार आहे. तर मी काल फोटो बघितला तर भाई मला म्हणजे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झाला की तुमचं जे उमेदीचं काळ होतं ना, एका अशा नेत्याच्या माध्यमातून तुम्ही है ना, आमच्या कोरेगावचे मी तर म्हणेन की सर्वे सर्वा है ना, कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये सामान्य कार्यकर्ता घडवण्याची ज्यांची धमक ज्यांच्यामध्ये होती ती मरहूम इसाक पटू इनामदार साहेब यांच्या तालमीत तुम्ही वाढला आणि त्यांच्यासोबत तुम्ही राहिला आणि त्याचबरोबर त्यांच्या कार्याला ताकद देण्याचं त्यांच्यासोबत राहून एक सावलीसारखं तुम्ही सगळ्यांना राहिला आणि त्यांच्या कार्याची जी छाप आहे ती तुमच्यामध्ये मी काल पाहिली.
नाही, एकदम बालपण. फोटो.
त्या फोटोमध्ये तुम्ही सगळ्यात पुढे एकदम छोटे तुम्ही दिसताय, परंतु तुमच्या चेहऱ्यावरती जी चमक मी पाहिली की यस, म्हणजे येणारा काळ जो आहे तो सुवर्णकाळ तुमच्या आयुष्यामध्ये आहे, तो तो फोटो दाखवतोय आज सुद्धा.
लहान आहे, लहान आहे एकदम. पण नाद आहे.
तर भाई, पुन्हा एकदा मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. तुम्ही जे तुमचं जे नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, दातृत्व आहे ना, छत्रपती घराण्यांच्या सोबत तुम्ही जे राहिला आणि राहताय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत राहाल आणि त्यांच्या छत्रछायेखाली तुम्ही खूप मोठं काम समाजासाठी तुम्ही कराल. समाज म्हणजे मानव धर्माच्या कल्याणासाठी समर्पित असणारं तुमचं हे नेतृत्व आहे. तर तुम्ही सर्व धर्म समभाव असं व्यक्तिमत्व तुमच्यामध्ये आहे. कारण या राज्याचे मंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब असतील किंवा सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय उदयनराजे भोसले साहेब असतील, तर सर्वसमावेशक हे नेतृत्व आहे, है ना. गोरगरीब, दीनदलित, उपेक्षित, वंचितांना न्याय देणारं हे जे नेतृत्व आहे, त्यांच्या छत्रछायेखाली आपण नेतृत्वाची कमान तुमची अशी पुढं जाऊ आणि एक सर्वसमावेशक काम तुमच्या माध्यमातून हो आणि समाजाचं विकास पर्व तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा निर्मित हो, हेच या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो आणि तुम्हाला भावी कार्यास तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
सत्कार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा जो सत्कार करण्यात आला, इनामदार कुटुंबियांच्या वतीनं कौटुंबिक हा आपला सत्कार होता आणि इसाक पटू, मरहूम इसाक पटू इनामदार साहेबांचं जे कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व आहे ते ते छाप सन्माननीय आमचे जहांगीरभाई इनामदार साहेब असतील, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस नाजिमभाई इनामदार साहेब असतील, फिरोजभाई सय्यद या ठिकाणी आहेत है ना, यांच्या माध्यमातून अनेक शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आले असते, परंतु 2-3 दिवस झाला आम्ही तुमच्या पाठीमागं, तुम्ही पुढं आम्ही पाठीमागं असं झाले. जरा उलगवणीकरण तुमच्या कामाचा व्याप आम्ही समजू शकतो. परंतु आज हा जो झालेला कौटुंबिक सोहळा आहे, तर तुम्हाला आमची मनापासून विनंती हीच राहील की आपण आपल्या कार्याच्या माध्यमातून सगळ्यांना न्याय द्यावा, हीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
येऊ ना.